दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये पुन्हा वाढ करण्यात आली असून रात्रीपासून पंचेचाळीस हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही सतरा हजार क्युसेक इतकी आहे. मात्र धरण एकशे तीन पॉईंट नव्वद म्हणजे जवळपास एकशे चार टक्के भरलेलं आहे आणि केवळ सहा टक्केच जागा ही धरणामध्ये सध्या पाणी साठवण्याकरता आहे. आणि वरील धरणांच्या परिसरामध्ये आणि घाटमाथ्यावर पुढील दोन चार दिवसात चांगला पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे उजनी धरणातून सोडण्यात येणारं पाणी हे पंचेचाळीस हजार क्युसेक इतकं करण्यात आलं आहे. वीज निर्मितीसह सेहेचाळीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे. या पावसाळा हंगामात उजनी धरणावर एकूण तीनशे अठरा मिलीमीटर पाऊस झालेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट बत्तीस टी एम सीचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे पंचावन्न पॉईंट सहासष्ट टी एम सी इतकं आहे. धरणातून मुख्य कालव्यामध्ये बाराशे क्युसेकनं पाणी सोडलं जातं. दहिगाव योजनेकरता साठ आणि सीनामाढा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेकचा विसर्ग आहे. दुसरीकडं वीर धरणातूनही सोडण्यात येणारं पाणी हे वाढवण्यात आलेलं आहे. हा विसर्ग काल पस्तीस हजार क्युसेक इतका करण्यात आला होता. यानंतर सकाळी तो पंचवीस हजार क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे वीर आणि उजनी या दोन्ही धरणातून मिळून जवळपास सत्तर हजार क्युसेकचं पाणी सध्या सुरू आहे. त्यामुळं भीमा नदीची पाणी पातळी ही सोलापूर जिल्ह्यामध्ये वाढणार आहे. नदीवरचे सर्व कोल्हापूर पद्धतीचे बंधारे हे पाणी खा-, पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे.